पप्पा बाहेर खेळायला जाऊ.
बाहेर खेळायला जायचंय? जा, तुझ्या मम्मीला घेऊन बाहेर खेळायला जा.
पर पप्पा जाते.
का गं बे?
पप्पा खेळायला जा म्हणले.
पप्पा म्हणलं वय मम्मीला घेऊन खेळायचा. अरे चिवड्या, मला मुलकाचं काम पडलंय. पप्पा काय तुझं डोकं बिकाव पडलं तर चल बरं तुझ्या बापाकड. तुम्हाला काय कळतं बिळतं ना काय हो? मला काम पडलं एवढं मोठं, पुरीसोबत जा म्हणताय.
दोन तीन दिवसापूर्वी बघितलंय ना तू यज्ञाची न्यूज?
प्रत्येकाच्याच बाबतीत तीच गोष्ट घडते असं नाहीये. सरकार आहे की न्याय द्यायला.
कोणत्या सरकारची गोष्ट करते तू? अगं जी लोक रेप करतात, मर्डर करतात आणि त्यांना सरकार जेलमध्ये ठेवतंय आणि त्यांना जेलमध्ये ठेवल्यामुळं आज बाहेरच्या दहा नराधमांना प्रोत्साहन मिळतंय. त्यांना माहिती आहे की अपराध केल्यानंतर जेलमध्ये ठेवलं जातंय. त्यातून एकच गोष्ट सिद्ध होते, आरोपीला माहिती असतं की सरकार काय करत नाही, पण आपल्याला ज्याचा काटा काढायचा आहे का त्याचा आपण काढणार.
सरकार योग्य ते निर्णय देईनच ना.
तू चिवबरोबर बाहेर जाऊन खेळ आणि मगच वापस ये. सरकार न्याय देईल किंवा नाही देईल ह्याच्यावरनं भरोसा उडून गेलेला आहे. त्याच्यापेक्षा आपणच आपल्या लेकरावर लक्ष ठेवलेलं बरं. जे कृत्य यज्ञाबरोबर झालंय ना ते माझ्या बाळाबरोबर होऊ नये. कायद्याचा धाकच राहिलेला नाहीये, म्हणून तर असे केसेस ओपन होत आहेत सारखेच.